नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तत्पुरे आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समती आहे सोलापूर या ठिकाणी अवकाळी नऊ क्विंटल जशीचा दर आहे सहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले दोन हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल जास्त दर हजार सहाशे एकतीस रुपये क्विंटल सर्व सर्वसाधारण सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लातूर बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले अकराशे एकोणीस क्विंटल जास्ती दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल सर्व सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाता आहे लातूर बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकाली तीन हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल दर सहा हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे